पायाभूत विकासाच्या जोरावर काक्रंबा मतदारसंघात नवे नेतृत्व उभे. शिवसेनेचे ॲडव्होकेट रामचंद्र ढवळे विकासाच्या अजेंडासह मैदानात. ग्रामीण विकास हा केवळ आश्वासनांवर नाही, तर पायाभूत सुविधांच्या भक्कम पायावर उभा राहतो, या ठाम विचारसरणीतून काक्रंबा जिल्हा परिषद मतदारसंघात विकासाभिमुख नेतृत्व म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट रामचंद्र दौलतराव ढवळे जिल्हा परिषद निवडणूक 2026 मध्ये जनतेसमोर उभे आहेत. शेतकऱ्यांच्या शेतात पाणी, शेतापर्यंत रस्ता आणि बाजारपेठेशी थेट जोड असेल अशा खऱ्या अर्थाने ग्रामीण विकास साध्य होतो, ही स्पष्ट भूमिका मांडत ॲडव्होकेट ढवळे यांनी आपली विकास दृष्टी मांडली आहे. कायद्याचे सखोल ज्ञान, प्रशासकीय कामकाजाचा अनुभव आणि सामाजिक चळवळीतील सक्रिय सहभाग या बळावर त्यांची सार्वजनिक वाटचाल घडलेली आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूरचे संचालक म्हणून शेतकरी व जनहिताच्या प्रश्नांची त्यांना प्रत्यक्ष जाण आहे. तसेच परिवर्तन सामाजिक संस्था नळदुर्गचे उपाध्यक्ष म्हणून समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचे कार्य त्यांनी सातत्याने केले आहे. शिव, फुले, शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेतून प्रेरणा घेऊन दलित, वंचित, शेतकरी, महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिक यांच्या हक्कांसाठी ते कायम कटिबद्ध राहिले आहेत. जिल्हा परिषद गटाच्या सर्वांगीण विकासासाठी पाणी, शेती आणि रस्ते हे विकासाचे कणा मानून जलसिंचन सुविधा बळकट करणे, जलसंधारण, शेततळी, ठिबक व तुषार सिंचनाच्या माध्यमातून शेतीला शाश्वत पाणी पुरवठा करणे, तसेच शासनाच्या योजनांचा थेट लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे हा त्यांचा संकल्प आहे. गाव ते शिवार मजबूत शेतरस्ते व जोडरस्ते विकसित करून सुरक्षित व सुलभ दळणवळण निर्माण केले जाणार आहे. आरोग्य क्षेत्रात प्राथमिक आरोग्य केंद्रे सक्षम करणे, माता बाल आरोग्य सेवा मजबूत करणे, तर शिक्षण क्षेत्रात शाळा व अंगणवाड्यांचा दर्जा उंचावणे, डिजिटल सुविधा व विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती उपलब्ध करून देणे हे त्यांचे प्रमुख उद्दिष्ट आहे. महिलांसाठी बचत गट, युवकांसाठी कौशल्य प्रशिक्षण व रोजगाराभिमुख उपक्रम, तसेच दुर्बल घटकांसाठी सामाजिक न्यायाच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. मला सत्ता नको, मला सेवेची संधी हवी आहे, असं ठामपणे सांगत कायद्याच्या चौकटीत, प्रशासनाच्या समन्वयातून आणि लोकसहभागातून विकास प्रत्यक्षात उतरवण्याचा विश्वास ॲडव्होकेट रामचंद्र ढवळे यांनी मतदारांना दिला आहे. त्यामुळे काक्रंबा मतदारसंघात विकासाच्या अपेक्षेने त्यांच्याकडे आशेने पाहिले जात आहे.